mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पटापट लाईव्हला लाईक करा, कारण चर्चा ही एकट्यात होत असते, सर्वश्याम सगळ्यांसोबत ही चर्चा होत असते. कारण मुंबईला जायचं म्हटल्यावर कुणी काही एकटं जाऊ शकत नाही. मुंबईला जायचं म्हटल्यावर त्या ठिकाणी सगळ्यांनीच जावं लागतं. मुंबईच्या आंदोलनाबद्दल, त्या ठिकाणच्या सगळ्या गोष्टीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मुद्दा हक्काच्या mudda.com या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. त्याच्यावरून आपल्या लक्षात किती लाईव्ह होय खूप महत्त्वाचं आहे. जरांगे पाटील यांना काय चिंता, जे काय बोलतायत जरांगे पाटलांना. चला, लाईव्हला आपल्या अजून कोणी आलेलं लाईव्हला आल्याशिवाय आपण काही पुढचा पर्याय करू शकत नाही. मित्रांनो, लाईव्ह हे खूप महत्त्वाचं आहे. mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लाईक करा, कारण लाईक केल्याशिवाय जरांगे पाटील यांच्या सभेची माहिती आपण सविस्तर चालू करणार आहोत. कारण जरांगे पाटील हे लवकरच 29 ऑगस्टला काय नियोजन आहे त्या ठिकाणी जरांगे पाटील कोणता विषय घेऊन मुंबईला जरांगे पाटलांचं काय. चला, लाईव्हला आल्याशिवाय आपण बोलू शकत नाहीत. लाईव्हला अजून कुणी आलेलं नाही, लाईक करा. तर आपण विषय, मूळ विषय हा आहे की लवकरात लवकर 29 ऑगस्टला हा मोर्चा, कारण जो आरक्षणाचा विषय राहिलेला आहे त्या ठिकाणी आरक्षण 29 ऑगस्टला घेऊन यायचं आहे आणि सगळे सोयरे यांचा GR लवकरात लवकर त्या ठिकाणी पुढे घेऊन जायचं आहे. सगळे सोयऱ्याचा GR शिवाय काही होऊ शकत नाही अशा प्रकारचं बोललं जात आहे, कारण सगळे सोयरे हा GR खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, कुणबी सर्टिफिकेट तर आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांना मिळालेलं आहे, परंतु जे काही मराठी राहिलेले आहेत, जे की शेती करतात, त्यांना अद्याप देखील कुणबीचं सर्टिफिकेट मिळालेलं नाही.
जरांगे पाटील लवकरच मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. 29 ऑगस्टला त्यांचा मोर्चाचं नियोजन आहे. पण महाराष्ट्रातील प्रत्येक सदस्यानं मुंबईला जाण्यासाठी तयारी करायला पाहिजे. ती नेमकं कशी तयारी असावी हेच आपण जाणून घेण्यासाठी प्रत्येकाचा विचार, कोण कोण मुंबईला येणार आहे कमेंटमध्ये मला सांगा. कारण 29 ऑगस्ट हा मोठा विषय आहे. 29 ऑगस्टला जे जे लोक आता मुंबईसाठी येणार आहेत, कोण कोण मुंबईला येणार आहे त्यांनी कमेंट करावी.